दहा टक्के आरक्षण होतं ओबीसीला, चार टक्के होतं भटके मुक्तांना. नंतर मंडल आयोग आला, नंतर शरद पवार आले, मंडल आयोग लागू करायचं होतं त्यांनी, आणि शरद पवार. ही जी बॅक स्टोरी आहे. अलीकडे कालच मला वाटते शरद पवार आपले यांनी टीका केली माझ्यावर भुजबळांनी की हरिभाऊ राठोड तर काही समजत नाही, सतरा टक्के आहे आणि त्याच्यातही ते देऊ म्हणतात मराठ्यांना, कुठून देणार आहे वगैरे.
भुजबळ साहेब बोलले.
हा भुजबळ साहेब बोलले म्हणतात की हरिभाऊ राठोडना इथलं काही कळत नाहीये आणि ते ओबीसीचा आहेच मुळात सतरा टक्के, त्याच्यात ते मराठ्याला ते तत्व म्हणतात.
भुजबळ साहेब बोलले. हां. हं, हं.
तर माझं असं म्हणणं आहे की आता सध्या तरी कुणबी मराठा एकच आहे ना, ऐंशी सगळ्यांना माहिती आहे, ऐंशी टक्के लोक ऑलरेडी दाखले घेते म्हणजे, आणि दहा पंधरा टक्के राहिले. माझं म्हणणं आहे की ह्या दहा पंधरा टक्के सगळ्या म्हणजे मराठ्यांना कुणबी करून किंवा मागास आता मागासवर्गीय ठरणारच आहे. उद्या जो रिपोर्ट येईल ना, उद्या उद्या परवा रिपोर्ट येईल ना आपल्या याचा, कुठला आहे तो, नाही नाही शिंदे नाही, सुक्रे आहे, म्हणजे सुनील सुक्रे, मागासवर्गीय आयोग, शिंदे आयोग वेगळा आणखी. हे मागासवर्गीय आहे की नाही ठरवण्यासाठी हा मूळ महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग, त्याला खूप अधिकार आहे तर मागासवर्गीय ठरवायचे वगैरे. दोन तीन दिवसात तो रिपोर्ट येईल आणि ते निश्चितपणे मागासवर्गीय आहे म्हणून ते निश्चित होतील. मग त्यावेळेस <coughs> कुठे तुम्ही देणार आहात? राज्याला फक्त ओबीसी मध्ये टाकायचा अधिकार आहे, दुसरा कुठेच नाही. एस सी एस टीचा अधिकार सेंट्रलला आहे. परंतु सरकार सुद्धा काय मागच्या वेळेस चूक केली, मागच्या वेळेस जे एस सी बी सी जे म्हटलं होतं, एस सी बी सीचा लॉंग फॉर्मच social education backward class म्हणजेच ओबीसी होतं. तर मागच्या वेळेस दोन वेळा सरकारने मूर्ख बनवलं लोकांना, पण शेवटी ते टिकलं नाही. आता मी हा बॅकग्राऊंड तुम्हाला सांगितलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.